औरंगाबाद लोकसभा मतदान प्रक्रिया राबवण्यासाठी जिल्हा निवडणूक विभाग सज्ज झाला असून निवडणूक अधिकारी, कर्मचारी आणि यंत्रसामुग्री मतदान केंद्रापर्यंत नेण्यासाठी एसटी महामंडळाच्या 352 बसेस आणि 1250 लहान मोठ्या वाहनांचं नियोजन करण्यात आलं आहे. 13 मे रोजी औरंगाबाद लोकसभेसाठी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे आणि या पार्श्वभूमीवर पोलिसांचे आणि सुरक्षा यंत्रणेचे 3 टियरमध्ये बंदोबस्त तैनात, तर जिल्ह्यात अनेक ठिकाणी पोलिसांचे पथसंचालन पार पडले. संपूर्ण मतदान प्रक्रियेसाठी जिल्हा निवडणूक विभाग तब्बल 20,000 कर्मचाऱ्यांसह सज्ज करण्यात आले आहे. तर मतदान केंद्रांवर स्तनदा माता आणि लहान बाळांसाठी पाळणाघराचं नियोजन देखील करण्यात आलं आहे. जिल्ह्यातील सर्व मतदारांनी मतदान करावे असं आवाहन जिल्हाधिकारी तसेच जिल्हा निवडणूक अधिकारी दिलीप स्वामी यांनी केलं आहे.
जाणार आहे. त्याच्या अनुषंगानं संपूर्ण जिल्हा प्रशासन सज्ज झालेलं आहे. आज मी वैजापूर, गंगापूर विधानसभा मतदारसंघाचा दौरा करून आलो आहे त्या ठिकाणी आणि 3 शहरातले ऑलरेडी मी पूर्ण पाहणी केलेली आहे. मतदान चमूला देणारं सर्व साहित्य, सर्व बॅगा तयार आहेत. सर्व इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन लावून एकदम तयार करून स्ट्रॉंग रूममध्ये सीलबंद पोलीस बंदोबस्तामध्ये स्ट्रॉंग रूममध्ये सील करून ठेवण्यात आलेलं आहे. ही संपूर्ण तयारी निवडणुकीसाठी झालेली आहे. त्यामुळं पूर्ण प्रशासकीय यंत्रणा 100% मतदान घेण्यासाठी आता तयार आहे. उद्याचा एक दिवस पूर्ण आमच्या हाती आहे. उद्या आणखी ज्या काही भौतिक सुविधा आहेत मतदारांसाठी आणि मतदान चमूसाठी त्याच्या अनुषंगाने राहिलेलं काम उद्या दिवसभरामध्ये पूर्ण होऊन जाणार आहे. परवा रविवारी सकाळी 8 वाजल्यापासून साहित्य वाटपाला प्रत्येक विधानसभा मतदारसंघाच्या मुख्यालयामध्ये प्रत्यक्ष त्या ठिकाणी सुरू होणार आहे. जे कर्मचारी त्या ठिकाणी नियुक्त केले त्यांचं तिसरं प्रशिक्षण त्या ठिकाणी घेतलं जाणार आहे. आता सेकंड रँडमायझेशन जे स्टाफचं झालेलं आहे त्याच्यामध्ये कुठल्या विधानसभा मतदारसंघात ते काम करणार त्यांना कळवलेलं आहे मागच्या वेळेस. आता त्या विधानसभा मतदारसंघात कुठला कर्मचारी कुठल्या मतदान केंद्रावर जाणार आहे या संदर्भातलं थर्ड रँडमायझेशन, तिसरं रसमिसळ ही सरळ मिसळ, रसमिसळ सरळ मिसळ रँडमायझेशन हे उद्या 11 वाजता ऑब्झर्वरांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी पार पाडलं जाणार आहे. आणि परवा दिवशी मग ते चमू त्या ठिकाणी तयार होईल आणि रविवारी दुपारपर्यंत ते आपापल्या मतदान केंद्रावर रवाना होतील. तत्पूर्वी आता आपण मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी जे अनेक उपक्रम आपण घेतलेले आहेत त्यामध्ये आपण एक विषय मला स्वतःहून सांगितलं पाहिजे की आपण सरकारी कार्यालयांना आपण पत्र देऊन हे केलेलं आहे. काही वर्तमानपत्रात आज बातम्या आल्या, असं करता येते का, तसं करता येते का, काही जणांचे फोन पण आले, पण आपण ते बंधन घातलेलं नाहीये, मला हे सांगितलं पाहिजे. आणि जिल्ह्याचा प्रमुख म्हणून किती कर्मचाऱ्यांनी मतदान केलं हे जाणून घेण्याचा मला अधिकार आहे. आणि आपण फक्त, कारण जेव्हा जेव्हा स्वीपचे कार्यक्रम घेतले तेव्हा बऱ्याच NGOजनी आणि बऱ्याच लोकांनी हा आक्षेप नोंदवलेला आहे की तुमचेच कर्मचारी मतदान करत नाहीत, तुम्ही आम्हाला सांगता, अशा पद्धतीचं आम्हाला काही ठिकाणी रोषाला सुद्धा सामोरं जावं लागलं. त्याच्यामुळं कर्मचाऱ्यांनी जास्तीत जास्त मतदान करावं या उद्देशानं आपण ते पत्र काढलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण कुठलीही कारवाईचा विषय किंवा कुठल्या बंधनाचा विषय काही असं म्हणजे नियम सोडून कुठलेही साधं सरळ पत्र कार्यालय प्रमुखाला दिलेलं आहे की तुमच्याकडचे किती लोकांनी मतदान केलं तपासून आम्हाला ती यादी कळवा, म्हणजे किती टक्के कर्मचारी मतदान करत नाहीत याचा आपल्याला अभ्यासासाठी उपयोगी पडू शकतो. याच्या पलीकडे त्याचा काही विषय नाही आहे. त्याच्यानंतरचा दुसरा विषय आम्ही एक घेतलाय स्वीपमध्ये, ते मला आज प्रामुख्याने आपल्याला सांगितलं पाहिजे की आपण नुकतंच मागच्या 2 वर्षापूर्वी स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवी वर्ष साजरा केला. 75 वर्ष झाले देशाला स्वातंत्र्य मिळून, पूर्ण वर्षभर आपण कार्यक्रम घेतले आणि आता आपल्याला त्या अमृत महोत्सवी वर्षानंतरच्या वर्षामध्ये निवडणुका आलेल्या आहेत, तर आपलं किमान 75% तरी मतदान व्हावं अशी अपेक्षा आम्ही मतदाराकडून व्यक्त करतोय. आणि मिशन 75 या नावाखाली किंवा या निवडणुकीमध्ये 75% जास्त मतदान व्हावं यासाठी अनेक सेवाभावी संघटनेने काही काही सवलती जाहीर केल्या. परवा IMAचे पदाधिकारी माझ्याकडे आले होते, त्यांनी काही औषध उपचारमध्ये सवलत जाहीर केलेली आहे, काही व्यापारी असोसिएशनने सवलत जाहीर केलेली आहे. आणि येनकेन प्रकारे मतदानाची टक्केवारी वाढावा हा उद्देश आहे. आणि म्हणून त्याच धर्तीवर आम्ही सुद्धा काही पुरस्कार, काल आम्ही एक बैठक घेतली आमच्या अधिकाऱ्यांची, आणि ज्या ग्रामपंचायत क्षेत्रामध्ये 75% जास्त मतदान होईल त्या गावांना आम्ही सुजाण मतदार समृद्ध लोकशाही गाव, सुजाण मतदार समृद्ध लोकशाही गाव या नावानं पुरस्कार देणार आहोत. ज्या नगर परिषद कार्यक्षेत्रामध्ये 75% जास्त मतदान होईल त्या नगर परिषदला किंवा त्या शहराला सुजाण मतदार समृद्ध लोकशाही नगर परिषद असं एक प्रमाणपत्र देऊन, सन्मानपत्र देऊन त्यांचा यथोचित गौरव नंतर त्या टक्केवारीच्या अनुषंगाने त्या ठिकाणी करणार आहोत. त्याचबरोबर सहकारी संस्था आपल्याकडे भरपूर आहेत, गृहनिर्माण संस्था, हाऊसिंग सोसायटी, तर त्या हाऊसिंग सोसायटीमध्ये सुद्धा एक मतदारांचं सकारात्मक वातावरण निर्मिती व्हावी आणि मोठ्या प्रमाणामध्ये मतदान त्या गृहनिर्माण संस्थेच्या लोकांनी करावं म्हणून त्यांच्यासाठी आपण 90% अट ठेवलेली आहे की ज्या हाऊसिंग सोसायटीमध्ये 90%पेक्षा जास्त मतदान होईल त्या हाऊसिंग सोसायटींना सुजाण मतदार समृद्ध लोकशाही गृहनिर्माण संस्था अशा पद्धतीचं एक प्रमाणपत्र, सन्मानपत्र देऊन वरिष्ठांच्या किंवा निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हे प्रमाणपत्र देण्याचा आम्ही निश्चय केलेला आहे.